Wardha जिल्ह्याचं गेल्या अनेक दिवसांपासून तापमान चाळीस ते पंचेचाळीस अंशाच्या आसपास आहे. यामुळे नागरिकांच्या जीवाचे हाल होत आहेत. यातच शहरातील अनेकांच्या अंगणांमध्ये लिंबाची झाडं आहेत. यामुळे wardha युथच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन लिंबू गोळा केलं आणि लिंबू सरबत बनवून wardha मध्यवर्ती बसस्थानकात प्रवाशांना वितरित केलं. यामुळे wardha युथच्या या सर्व कार्यकर्त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
wardha जिल्ह्याचं तापमान गेल्या चार पाच दिवसापासून चाळीस पंचेचाळीसच्या आसपास आहे आणि आपण आहोत wardha बसस्थानकावरती. आपण पाहू शकतो की wardha बसस्थानकावरती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तापमानाच्या झळा प्रवाशांनाही बसतात आहे, मात्र प्रवाशांना या तापमानामध्येही काही थंडावा मिळावा, त्यांना सरबत पाणी मिळावं यासाठी wardha युथच्या वतीने एक उपक्रम राबवण्यात येत आहे. शहरातील अनेक घरांच्या अंगणामध्ये निंबाचे झाडं आहेत आणि त्यांना भरपूर निंब यावेळेस लागलेले आहे आणि त्याच्यामुळे त्या निंबाचा रस यांनी त्या घराघरातून निंबू जमा केलेले आहेत आणि ते निंबू जमा करून या इथे सरबत वाटप करत आहेत आणि इथले सरबत बनवून नेमका हा उपक्रम काय आहे आणि कशा पद्धतीने ते करतात, युथचे आपल्याजवळ सारंग रगाटे आहेत, काय सांगाल कशा पद्धतीने हा उपक्रम आणि वर्धेकरांना या प्रवाशांना कशी राहत देतात?
खरं तर एक ग्लास निंबूच्या सरबताने काही या देशात बदल घडणार नाही आहे, परंतु युवक म्हणून आपण आपल्या बिरादरीच्या, आपल्या बरोबरीच्या महिला मातांसाठी जर का आपण काही करू शकतो आहे तर ते आपण निश्चितपणे केलं पाहिजे, हे आपलं दायित्व आहे. आणि याच उद्देशातून wardha युथ फेस्टिवल कमिटीच्या युवक मुलांनी आणि वेगवेगळ्या संस्थेच्या युवकांनी एक उपक्रम राबवला की घरोघरी जाऊन जे झाडांवरती लिंब अतिरिक्त लागलेले आहे ते गोळा करणे, त्यांना कापून त्याचा लिंबाचं सरबत बनवणे. आणि जसं तुम्ही पाहता की जिल्ह्याच्या बसस्टॉपवर इथे सर्व प्रवासी असतात जे उन्हामध्ये कोणी शिक्षणासाठी, कोणी उद्योगासाठी, कोणी आपल्या परिवाराच्या भेटीसाठी उन्हामध्ये प्रवास करत आहे, तर त्यांना एक सुखाचा थोडासा आनंद व्हावा या उद्देशाने हा उपक्रम युवकांच्या माध्यमातून वर्धेतला राबवण्यात येत आहे.
नक्कीच निंबू सरबत हे उन्हापासून वाचवण्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि यासाठी वर्धेकरांनी आपल्या झाडाचे निंबू या युवकांना दिलेले आहेत आणि प्रवाशांना निंबू पाणी वाटण्यासाठी आज ते इथे आलेले आहेत आणि इतक्या गरमीमध्ये चाळीस पंचेचाळीसच्या या गरमीमध्ये प्रवाशांना थोडा का ना दिलासा देण्यासाठी हे निंबू सरबत कामात पडत आहे आणि हाच उपक्रम पुढील अनेकही दिवसात करण्यात येईल असं युथकडून सांगण्यात येत आहे. Surendra Amteke, U C N news, Wardha.